मेल्यासारखं केलं. संग्रामामध्ये असणार त्या ठिकाणी लक्ष्मणजी कोणालाही आटपत नाही असं वर्णन नाथराया करताय. चला.
रणी लक्ष्मणे केला वीरथ, तो राग न मानी लंकानाथ. विभीषणे केला शिवघात, त्यासी टपत मारावया.
रणांगणामध्ये असणारे लक्ष्मणजीनं मारले याचा राग मात्र जास्त असणारा त्या ठिकाणी आला नाही रावणाला. रावणाला राग कशाचा? टपत मारावया. राम प्रभूचे बंधू लक्ष्मणजी मारतायत मनामध्ये राग नाही, पण विभीषण हा आपला आहे, घरचा आहे आणि आपला असून घरचा असून असणारा विभीषण हा असणारा या ठिकाणी आपला घात करतोय, आपला घात करण्याचा टपलाय, याची असणारी भीती रावणाला होती. कारण की कुठपर्यंत भीती नाही, दृष्टांत बघा, आपण ऐकला असेल नसेल मला माहित नाही. एक असणारा जो मोळी विखे आहे, हातामध्ये असणारी केवळ कुऱ्हाड घेतली, लोखंडाची कुऱ्हाड, दांडा नाही दिला, काय केलं, केवळ लोखंडाची कुऱ्हाड घेतली. लोखंडाची कुऱ्हाड घेऊन असणाऱ्या वनामधून चालायला लागल्याच्या नंतर चालता चालता सगळे झाडं त्याला पाहतात, पण त्याच्या हातामधली कुऱ्हाड पाहून एकाही झाडाला काही वाटलं नाही. सगळे झाडं निर्धास्त बिनधास्त त्याच्याकडे पाहू लागले. हा पुढे चालायला लागला, झाडाच्या मनात काहीही भीती नाही. थोडं पुढे गेल्याच्या नंतर याला एक लाकूड दिसलं, त्यांनी ते लाकूड असणाऱ्या त्या ठिकाणी मोडलं, मोडून त्याचा दांडा केला आणि दांडा करून असणारं ते लाकूड त्या कुऱ्हाडीमध्ये घातलं. आता असणारं दांड्यासकट कुऱ्हाड तयार झाली. तयार झाल्यावर असणारं पुढे चालायला लागला, त्यावेळेस मात्र सगळे झाडं थरथर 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 कापायला लागले. त्या झाडाला प्रश्न केला, बाबांनो, आधीही याच्या हातामध्ये कुऱ्हाड होती त्यावेळेस तुम्ही काय भीती वाटली नाही, काय नाही, तुम्ही भेले नाही. आणि यानं कुऱ्हाडीला दांडा लावला आणि लावल्याबरोबर असणारं काय केलं, हा असणारा चालायला लागलेला आहे, तुम्ही का भेले लागले? त्यावेळेस त्या झाडांनी गोड उत्तर दिलं. झाड म्हणतात, ज्या वेळेस हा कुऱ्हाडीचा नुसता असणारा कुऱ्हाड घेऊन आला त्यावेळेस आम्हाला भीती वाटली नाही, पण ज्यावेळेस यानं कुऱ्हाडीला दांडा बसवला त्यावेळेस आमच्या लक्षात आलं, आमच्यातला एक जण आता याच्यात सामील झालाय आणि आमच्यातला एक जण फुटल्यामुळे आमचा नाश हा निश्चित आहे. तुकोबाराय उपाधी देत असताना वाईट पोराला उपाधी देतात, व्याधी कुऱ्हाडीचा दांडा. तुकोबारायाचं प्रमाणे तुकोबाराय म्हणतात की एक बावडी असणारे म्हणजे कुऱ्हाडीचा दांडा व्याधी म्हणजे कुळाचा नाश करणारे असणारा पुत्राला तिने जन्म दिला. किंवा आपल्याकडे अजून एक मराठीमध्ये म्हण आहे, कुऱ्हाडीचा दांडा आणि बोलतास काळ, अशा पद्धतीची एक म्हण आहे. म्हणून विभीषणाचा राग का आला? हा आपला आहे, दुसऱ्या लोकांनी त्रास झाला याच्यामध्ये असणारं काही नवल नाहीये, पण हा आपला आहे ना, आपला असून आपल्याला त्रास देतो, माझे पुढे मारले, म्हणून लक्ष्मणजीपेक्षा मोठा राग विभीषणजीचा आलेला आहे. चला.
लक्ष्मण झाली परता, करीन विभीषणाच्या घाता, तो सोडिना शरणागता, क्षणार्ध का न विसंबे.
मारण्याकरता टपलेला आहे, पण रक्षण आहे कोणाचं? लक्ष्मणाचं रक्षण आहे. शरणागताचं रक्षण करणं हे त्यांचं ब्रीद आहे. आणि विभीषणजी शरण आल्यामुळे भगवान प्रभू रामचंद्राचं हे वचन आहे. भगवान प्रभू रामचंद्रांनी असणारं अभयदान दिलेलं आहे. भगवान परमात्मा अभय देतात. वाल्मिकी रामायणामध्ये सुंदर वर्णन केलेलं आहे. वाल्मिकी रामायणामध्ये भगवान प्रभू रामचंद्राच्या मुखामध्ये श्लोक महर्षी वाल्मिकी सांगतात, सकृदेव प्रपन्नाय तवास्मिती याचते अभयम सर्व भूतेभ्यो ददामी एतत् व्रतम मम. माझं व्रत काय असेल? जो फक्त माझा आहे एकदा म्हटल्याबरोबर ददामी, मी असताना त्याला त्या ठिकाणी अभय देतो, हे माझं व्रत आहे असं वाल्मिकी रामायणामध्ये सांगितलेले. पण आज भगवान प्रभू रामचंद्राचं हे व्रत सांभाळण्याचं काम लक्ष्मणजी करताय.
धीर न धरीच रावण परता नव्हेची लक्ष्मण, विभीषणावरी आपण अति निर्वाण मांडिले.
रावणाला असताना धीर धरवत नाहीये. माणसाला एखादी गोष्ट करायचं म्हणल्यावर धीर धरल्या जात नाही. एखादी वस्तू आणली, नवीन असेल काही असेल, किंवा आपल्या इकडे एक म्हण आहे, काय म्हण आहे, होऊस तर दम निघत पण न्यूज तर दम निघत. <laughs> आपल्या इकडची म्हणे स्वयंपाक केला, स्वयंपाक केल्याच्या नंतर सगळा स्वयंपाक होऊस तर माणसाला दम निघतो, पण न्यूज तर दम निघत नाही. तोंडाने काय करतो माणूस, काय काय सायास त्याच्याकरता करत असतो. तसं रावणाला असताना आतापर्यंत दम निघला, म्हणजे विभीषणजी सोडून गेले तेव्हापासून आतापर्यंत दम निघला, पण आता असणार घोडे मारले म्हणून रावणाला दम निघायना आणि त्यामुळे रावण मारण्याकरता टपलाय. पण लक्ष्मणजी काय असणार त्या ठिकाणी त्याला संधी देत नाहीयेत असं वर्णन नाथराया करतात. चला,
घोडे मारी रावण, वेगी रथ सांडोनी जाण, मारावया विभीषण करुणी उड्डाण धाविन रावण.
घोडे रावणाचे मारले, रावणानं रथाचा त्याग केला आणि विभीषणजीला मारण्याकरता उड्डाण केलेला आहे. चला,
विभीषण देखोनिया दृष्टी, दात खाय सकट ओठी, त्याचे नळीची रक्त गोटी, ऐसा दशकंठी क्षोभला.
विभीषणाला पाहिलं, काही काही माणसं अशा असतात ज्यांना पाहिल्याच्या नंतर आनंद वाटतो, काही काही माणसं अशा असतात ज्यांना पाहिल्यावर तळपायाची आग मस्तकाला जाते. संतांना पाहिल्यावर बरं वाटतं महाराज. का दर्शनाच्या प्रशस्ती पुण्य पुरुष ज्ञानोबाराय वर्णन.
पाहिलं, पाहिल्याबरोबर आनंद वाटतो आणि एखाद्या पाप्याला पाहिलं ते पाहिल्याबरोबर माणसाला राग येतो. जसं बिभीषणीला पाहिल्याबरोबर रावणाला असणारा राग आला, दात खाय सकट ओष्टी. त्या ठिकाणी असणार रावण दात खातोय, पण कशा सकट खातोय? सगट म्हणजे सोबत, कशाच्या सोबत? पुढं वर्णन केलं ओठी, ओठा सकट असणार रावण दात खातोय म्हणजे दाताना आपलं ओठ रावण रागानं चावतोय असं नाथराय वर्णन करताय.
एके धाये होय शांती, ऐसी अभिमंत्रुण शक्ती, सोडिली विभीषणा प्रती, लंकापती साटोपे.
एका असणाऱ्या गावामध्ये असणार विभीषण मरून जाईल अशी शक्ती असणारी मंत्र सोडली. ती सोडल्याच्या नंतर त्या ठिकाणी लक्ष्मणजींना आपल्या शरणार्थीचं रक्षण केलं नाथराया म्हणतात.
रावणे सोडिता शक्ती, लक्ष्मणे बाणावरती, त्रिधाचे दुनी पाडिली क्षिती, निज शरणार्थी रक्षिला.
रावणाने शक्ती मारल्याच्या नंतर भगवान प्रभू रामचंद्राचे अनुज लक्ष्मणजी त्यांनी असणाऱ्या त्या शक्तीवर बाण सोडला आणि एका बाणानं किंवा असणारा बाणावरती असा शब्द आलेला आहे, बाणाचा आवर्त म्हणजे अनेक बाण, अनेक बाण सोडून असणार त्यांनी त्या शक्तीचे त्रिधान तीन भाग केलेले आहेत आणि पाडलेले आहेत. त्यामुळे त्या शक्तीचं कार्य चाललं नाही नाथराया म्हणतात.
राखावया विभीषण, पाठी राखा लक्ष्मण, पाहू न शके रावण, शक्ती छेदून सांडिली.
विभीषणाचं रक्षण करण्याकरता असणार पाठीरेखे म्हणून लक्ष्मणजी राहिलेले आहे. त्या शक्तीचा नाश केला आहे पाहून रावणाला राग आलेला आहे.
शक्ती छेदिली लक्ष्मणे, ऐसे देखो रावणे, दुसरी शक्ती सजिली तेने, विभीषण प्राणी घ्यावया.
लक्ष्मणजीनं पहिल्या शक्तीचा नाश केला हे पाहिलं रावणानं असणार त्या ठिकाणी पुन्हा विभीषणीला मारण्याकरता दुसरी शक्ती त्या ठिकाणी सज्ज केली असं नाथराय वर्णन करतात. प्रभू राम
चंद्र भगवान की जय.
पुकारावं दुसरं नाव इतक्या लवकर असतं मी. हो, नाव पुकारा, शिवाजी महाराज पुकारा तुमचं. पुकारा ना, नाव कुणाचं आहे सांगा.
बरं, तुम्ही दोघं बसा मग.
प्रकारची बलवान अशी शक्ती काय केलेली आहे रावणाने हातात धारण केलेली आहे. आणि ती शक्ती आता या बिभीषणावरती सोडणार आणि बिभीषणचा मी प्राण घेणार.